बघितलंय का अंग कसं झालंय नुसतं असं खरा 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 खांजळ वाटायला लागलं या ह्याच्या आईला ह्याच्या मायंदा. तुम्हाला सांगतो या बाजरीने वैताग आणलाय. लय कोच चावते हो, इतकी जे कोच चावती आहे भयंकर नुसतं. कणसरी गोळा करायला लागली बघा आता. हो का ही डिग गोळा करून ठेवला या. आता इकडं तुम्हाला सांगतो ही डिग गोळा करायला राहिला या. इतकं जे म्हणजे तुम्हाला काय म्हणते ती हो काही अंगावर सगळ्या कुस या. शेतकऱ्याच्या मालाला खरं म्हण तीन आणि चार हजार रुपये रेट काहीच नाही, दहा दहा हजार रुपये रेट पाहिजे तर याला लय अफाट कष्ट आहे हो. माझा काय सगळा हिसाब केला तर काय शिल्लक राहत नाही तसं शेतीतनं. ह्या असल्या भुसार धानात काहीच राहत नाही. पण ही करायचं आहे कशासाठी माहिती आहे? पोटाला लागते, आपल्या कुटुंबाला लागतंय, घरचं अन्न असलं म्हणजे पुरवठी पडतंय. ह्यासाठी तुम्हाला सांगतो ही उद्योग करायचा आहे, नाहीतर खरं काय नाही बघा. ही बाजरीची भाकर खाताना लय मजा लागते, मग लय मजा येते ती मटणाच्या रशात आणि हे पण ह्याची आग आग किती होती आहे ह्याची मजा कोण सांगत नाही हो. लय बेकार कंडिशन आहे. आता ही गोळा करून ठेवायचा, खालचा डिग गोळा केलाय आणि इकडे बिन तुम्हाला सांगतो बघा ही डिग गोळा केलाय या. बघितलं बघा हे डिग गोळा करून ठेवायला लागतोय तवा होतोय बघा. ही पावसांतर बघा या बाळ कसं गच भरलंय सारखं. ह्याच्याकडं ती ध्यान कशावर ठेवावं लागत नाही, पण ह्या आबाळावर ध्यान ठेवावं लागते. अजून एक दोन ते तीन दिवस अजून दोन ऊन बसली ना मग बाजरी खळा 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 निघते बघा. हे आता बघा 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 अजून आता अजून पिचाकते, कणीस पिचाकते हो. बघा मी आता हातात घेतो बाजरी. बघा कशी आहे बाजरी, मोठा लाड दाणा आहे, खायला लय भारी लागते. मी हे तर आमच्याकडून सांडली बघा बाजरी हो का. हे दिसलं का? काल काल फॅन लोक आलती कणाक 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 कशी बिन वडली त्याने ती. काय करा कागदानं खाली सांडलं, चेपटभर बाजरी असेल सांडलेली.
एका खाली एक कागद घातलं, त्यांना वाटलं एकच कागद आहे सगळा.
म्हणून आज मी आयडिया काय केली, काल अजून दोन कागदच झाली सहा हजार रुपयाची बघा. मग दोन पोती इथंच गेली. वर का रे वर का वाटून घेतलंय जस्ट त्यांनी आपले आपले ढिगार आपण गोळा करून इकडे थांबलोय बघा. बघा तुम्हाला दावतो आता मी आपलं ढिगार कसं मी गोळा करून ठेवले तर त्यांच्या त्यांच्या राहिले जस्ट त्यानं वाटून घेतले. हनुमंत आबाकडं मसर दिली ती उगत दोसक्याला टेन्शन नको म्हणून त्याची त्याला म्हणलं तुझं तू मसराच बघ. बघा हे ही एक ढीग माझा, पलीकडचा एक ढीग माझा, आणि त्यांचं तकडे घेतलं दोन चार अजून सहा कागा चार कागद आहेत, सहा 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 कसं एक दोन तीन चार कागद आहेत. आणि नेटवरचं नेटवर्क काय थोडा आहे. मग ती एक बारका होता ती पूनमनं केलाय, ही दोन मी केली. आता आता ही साड्याकडे माझ्या आई धावा इकडे ही साड्या थोडी घातली ती कणसच माता ती लय कणस निघली ती, त्यामुळे कणसच कागदावर बसना ती. मग आता ही साड्या जेवढं माझ्या राहिले ह्या दोन डिगाव, ह्याच्या एक साडी आणि ह्याच्या एक साडी, आपलं काम रेडी झालं बघा. त्यांचं त्यांचं चालू आहे तिकडं. होतंय का नाही? काय बोला ती ताकद लागते हो, ही गुडघ्यान ढकला लागते नि बारा योगा टाकला काय बघा कसा मेळ केलाय बघा त्यांनी. दोघींनी मेळ केला या. कागद फाटल दमान योगा उचला काय मला या म्हणलं तर ज्येष्ठ उचलायचं म्हणला, आणि तुम्ही दोघींनी कसं मेळ केला ग? काय बोल ना ती राव, ही नुसती ढकाल ती म्या गुडघ्या नाही ढकाललं, कोपरा धरून क बळ लागते हो, बळा शेवट काय नाही. थांब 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 अगं थांब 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 सांगतो सांगतो थांब दगडा इकडं थांब, इथं कण सांगते कर तिकडं. हा जाऊ द्या, खाली धरा, खाली खाली. आबा
सांडलं
अगं सांडली कणस लकड्या
लय नेटायचं जावा तुम्ही तुमचं कर जावा.
बस काय बघ मग धरू लागितलं तर मी धरू लागले आणि मुद्दाम उभा राहते.
हा मग कशाला मध्ये मध्ये करायचं तोंड घेऊन? काय येत आहे तुम्हाला करा ना तुमचं. आम्हाला काय येत नाही.
मग कर घे तुझी तू, मला काय करायचं ते ना, माझं माझं करून बसतोय मी, तुझ्याकडे काय असं बसतोय मी?
करून बसणार की.
आबत की चांगलं मदत करू लागाय आलोय तरी ऐक ना, मदत करणाऱ्याचा न्याय नाही आजकाल. पुन्हा अजून कणस दाखला लागते बघ. करू दे नाही बसू दे, आपली आपली दोन झालेली. आता पाऊस यायचं बांधते कोण
हे कोण करायचंय? दोन दोन वाटून दोन दोन पानं तर आहे ती काही. ही दोन झाली, ही दोन, ही दोन, ही तिकडे केलं आम्ही, ती साडी आहे त्या.
मग एक ही ऐकून घे ऐकून घे, एक दोन साडे माझे माझे करतो, एक ही दोन, एक जण झाली, एक दोन, एक पाल शिल्लक राहते ती करतो माझी मी, राहू दे तुम्ही करू नका.
तुम्ही नुसतं गोळा केलं, ही मधनं आम्ही अंतर केलंय.
कोण ए ती कागदाच केली ती फक्त
मधनं कागदाची सायका आम्ही आखली या. या कागदाची केलती माझी.
ती तुमचं पाल मोकळं करायचं होतं त्यासाठी, तुमचं पाल माझ्या पालावर मी काय करू? बांधणार काय ते राहू द्या, तुम्हाला वाटतं ते काय मी करतो ती.
ही वली आहे ती कंस म्हणून आम्ही ठेवली ती मागे.
हा मग राहू ती माझी मी थोड्या वेळानं करतो. तुमचं तुमचं ही दोन दोन करा, एक ही दोन एक जणांची, ती दोन एक जणांची, एक कागद राहतो ती माझी मी करतो. ओला
ढकल इकडून.
उशीरशान गोळा करा करा, आबाळ आले का मग बसले ना, आता लागले पळायला. हे नेटवर ह्या शेड पर्यंत सगळी कणस जायची बघा, दारात ना सगळी कणस झाली ती. आला का सोड की शेर वारला लागला का?
अजून ही शान टाकायचं.
सोड, मी मी हाय थांबतो इकडून. सोड, खाऊ दे जरा, ही धवळ खाती ना.
आता झाड खाची झाड पळ दिल्ली मधलं खाची हिंडू का त्या गणेरी.
हा हाय तिकडे, मी हिंडतो थांब. खाऊ दिला केली ती हा सोडीत ना, हेच नाही इकडे लाव. शेरड वरडा लागली ती, यांना आता बांधली मग सोड, माझी मी राखतो इकडं. हक, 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 हक. हक. हक येत ना, आंब्याचा करंडा मारती बघ. हक. लगा इथं वाय गरज आळवते यार. या हरो हर या या हरो हर या या हरो हर या. हे बघा रोटरून घेतलं बघा मित्रांनो, आज हे सगळं रोटरून घेतलं टोटल. ही बाजरी हो का, हे दिसले का? लगेच काम चोक करून टाकलं. पुन्हा पाऊस एखादा पडला ह्यात बोले झाले आणि पुन्हा रोटर बसत नाही. या हडाकलेलं रान होतं बरं आपल्या रोटरून टाकलं. आज ह्याकडे तिकडे मसर बांधली ती बांधानी बघा, तो का ती मसर शेळ्या फाडा यावी तिकडे ये ना तू. पळती ती बाजरी रोटून टाकली ती, लय पळती ती. ही पेपर बघा, लय पळती ती. मसर बांधली ती हो का, ही बांधाने आता बांधाची घाण खाती ती, सगळी बांधली हो का. गेलीच बघा त्या ह्याला खाणं ना करण्यापर नुसतं पळायचं. वाड्यात होती तेव्हाच बरं होतं आपलं. टॉय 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 करती पण ती ठेवू देत नाही ना तशी. बांधाला बघा घनेरी मांदळा आलं या. तुमच्याकडे ह्या झाडाला काय म्हणतील? टणटणी म्हणत असतील. मित्रांनो आलोय बघा शेळ्याकडे. एक कागद राहिलाय आपला गोळा करायचा, तेवढा करायचा गोळा, मग झालं बघा ओके आपलं काम. चला भेटू नंतरच्या व्हिडिओत, बाय बाय.